मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये निरंजन मामा आता वैदेहीची आठवण काढत खूप रडत असतात आणि म्हणतात, वैदेही आज जर तू असती तर माझी स्वराही आई बापाविना अशी पोरकी झाली नसती, ज्यामुळे आमचं अख्खं आयुष्य अपूर्णच राहिलं आहे. परंतु तुझ्या जागी आता देवाने मंजुळाला पाठवलं आहे, परंतु तुझी उणीव कधीही भरून निघणार नाही. मंजुळा खरंच स्वराला खूप जीव लावते, अगदी स्वतःच्या सख्या लेकीप्रमाणे. परंतु तुझ्या आयुष्यात जे तुझ्या आयुष्यातून सर्व काही हिरावून नेलं ते म्हणजे पहिला तुझा गळा, तुझे ते सूर, त्याचबरोबर दुसरी तुझी स्वरा आणि मग मल्हार, हे सर्व काही तुझ्यापासून हिरावून नेलं. परंतु तू जिथे असशील तिथे तेथून सर्व काही पाहत असशील आणि खरंच आम्ही खुश आहोत, परंतु तुझ्याविना आम्हाला इथे करमत नाही. जेव्हापासून सर्व काही समजलं तेव्हापासून चैनच पडत नाही. निरंजन मामाचं हे सर्व बोलणं विजय आणि क्षमा हे दोघेही ऐकतात. त्यांना खूप वाईट वाटतं. तेव्हा ते दोघेही निरंजन मामाजवळ येतात. त्यावेळी क्षमा म्हणते, तुम्ही काळजी करू नका, अहो आपल्या वैदेहीला देवाने हिरावून घेतलंच नाही आपल्यापासून. एका निर्दयी कारने, एका निर्दयी व्यक्तीने तिचा ॲक्सिडेंट केला आणि तडफडतच तिला तिथे ठेवलं. त्याच्याकडून चुकून झालं असेल किंवा त्याने मुद्दाम केलं असेल, आपल्याला आता त्याच सत्याचा शोध घ्यायचा, आपल्या वैदेहीला न्याय मिळवून द्यायचा आहे. अहो आज जर वैदेही आपल्यामध्ये असती तर आपल्याच कुटुंबाचा एक ती भाग असती आणि मल्हार भाऊजींसारखी एक यशस्वी गायिका म्हणून ती प्रसिद्धीच्या शिखरावर असती. त्यावेळी निरंजन मामा रडतच म्हणतात, मग माझी स्वरासुद्धा आईबापाच्या मला अशी कधीही मुकली नसती. माझ्या वैदेहीची एकही इच्छा पूर्ण झाली नाही. माझ्या आईने वैदेहीसाठी लग्नाचा जोडा घेतला होता अगदी पै पै करून, परंतु ताई मावशीकडे अजूनही तो तसाच आहे. अहो मल्हार सरांचं प्रेम अर्धवट राहिलं, माझ्या स्वराची आईची मायाही अर्धवटच राहिली. त्यावेळी विजय निरंजन मामाला शांत करत म्हणतो, आपण वैदेहीला न्याय मिळवून देऊ आणि तिच्या आत्म्याला शांती कशी मिळेल ना याचा विचार करूयात. त्यावेळी आता विजय पुढे म्हणतो की एकदा का ती सुहानी सापडली ना सर्व काही आपल्याला सत्य समजेल. मल्हार आता तिला शोधायला गेला आहे, परंतु ती लवकरात लवकर मल्हारला सापडली पाहिजे. दुसरीकडे आता मोनिका ही सुहानीकडे येते आणि तिच्यासमोर पैसे फेकते. त्यावेळी आता तू आरामात मोजत बस, कारण बरोबर पन्नास लाख रुपये आहेत असं आता मोनिका म्हणते. त्यावेळी आता सुहानी म्हणते, मी एवढी मूर्ख वाटले का गं मोनिका तुला, कारण तू कितीही वाईट असली तरी पैशा कधीच चुकीचं वागणार नाही एवढं तर मी तुला ओळख. सुहानी म्हणते, अगं माझ्या नवऱ्याने एवढी माती खाल्ली नसती तर मी तुला असं ब्लॅकमेल करून तुझ्याकडून पैसेसुद्धा कधीच घेतले नसते, मला ही डिग्निटी आहे यार. त्यावेळी मोनिका म्हणते की it's okay Suhani, परंतु एक गोष्ट तुला सांगते, आता हे पैसे घेऊन इंडिया सोडून कायमचं जायचं. अगदी तुझी सावलीसुद्धा माझ्या कुटुंबाभोवती किंवा माझ्याभोवती पडायला नको. त्यावेळी मोनिका पुढे म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव वैदेही या नावाच्या बाईला तू कधीही ओळखत नाही. तेव्हा कोण वैदेही कोणती वैदेही असं सुहानी म्हणते. मोनिका म्हणते, मी कुणावर कधीही विश्वास ठेवू शकत नाही, मला स्टॅम्प पेपरवर तुझ्या सह्या हव्या आहेत असं म्हणून ती आता स्टॅम्प पेपरवर सुहानीकडून सह्या घेते. तीन चार सह्या घेतल्यानंतर सुहानी विचारते, एवढ्या कसल्या सह्या? त्यावेळी ती म्हणते, काही नाही, तुझ्याकडून मी हे लिहून घेतीये, वैदेहीचा ॲक्सिडेंट केला आहे, सत्य तू कुणाला सांगणार नाहीये, त्याचबरोबर माझ्या घरच्यांच्या आसपाससुद्धा तू फिरकणार नाही. त्यावेळी मी वकिलांकडून वकिलांकडून मी हा बॉन्ड बनवून घेतला आहे. तेव्हा सुहानी आता ठीक आहे असं म्हणते. आता सुहानीने ज्या बॉन्डवर सह्या केलेल्या असतात त्या बॉन्डकडे पाहून मात्र मोनिका हसत असते, कारण तिच्या मनात वेगळंच काहीतरी असतं. त्यावेळी सुहानी म्हणते, आता मला निघायला हवं, कारण एअरपोर्टवर खूप गर्दी असेल. त्यावेळी मोनिका म्हणते, अगं मैत्रीमध्ये एक शेवटची कॉफी तरी पिऊन जा. तेव्हा ठीक आहे असं सुहानी म्हणते आणि तिला कॉफी बनवायला सांगते. तर आता मोनिका कॉफी बनवत असते, परंतु सुहानीच्या कॉफीमध्ये ती कसलं तरी औषध टाकते. आता सुहानीला कॉफी देत असताना मोनिकाला आठवतं की मी घरून येतानाच सुहानीबरोबर काय काय करायचं ही सर्व तयारी केली होती, म्हणजे ते औषध मी घरून येतानाच घेतलं होतं. सुहानी ही नेहमीप्रमाणे मोनिकावर विश्वास ठेवते आणि पैसे मोजत असते. आता सुहानी आणि मोनिका ज्या गेस्ट हाऊसमध्ये असतात त्याच गेस्ट हाऊसजवळ नेमके मल्हार, मंजुळा आणि स्वरा हे तिघेही आलेले असतात. तेथे असणाऱ्या रिसेप्शनिस्टला ते विचारू लागतात की सुहानी इथेच आहे का असं म्हणून तो तिचा फोटो देखील दाखवतो, परंतु तो म्हणतो आमच्या कोणत्याही गेस्टची मी इन्फॉर्मेशन देऊ शकत नाही, आमच्या नियमामध्ये ते बसत नाही. त्यावेळी आता मल्हार म्हणतो खूप अर्जंट आहे आणि तुम्हाला सांगावंच लागेल. मंजुळा म्हणते हे प्रसिद्ध गायक मल्हार कामत आहेत, त्यावेळी यांना कोण ओळखत नाही, परंतु सॉरी मी तुमचं हे काम करू शकत नाही असं जेव्हा तो रिसेप्शनिस्ट म्हणतो त्यावेळी आता मल्हारला राग येतो, तो त्याचे कॉलर पकडतो. तेव्हा आता लगेच तो सर्व काही सुहानीची माहिती सांगतो आणि तीनशे दोन नंबर या रूममध्ये ती असेल असं म्हणतो. तेव्हा मल्हार, मंजुळा, स्वरा तिकडे जायला निघतात. इकडे आता सुहानी म्हणते माझं न्यू लाईफ आता स्टार्ट होणार आहे, तेथे कुणीच नसणार आहे, ते वसुलीवाले सुद्धा आणि माझ्या आजूबाजूचे नातेवाईकसुद्धा. आता मी ॲब्रॉडला जाऊन एक नवीन जर्नी सुरू करेल. तेव्हा सुहानीला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन मोनिका तिच्याकडे पाहत राहते. आता सुहानी पटकन ती कॉफी संपवते आणि म्हणते की जाऊ का मोनिका आता? तर तिला आता चक्कर येऊ लागते आणि जोराजोराचा ठसका देखील येतो. तेव्हा ती विचारते अगं मोनिका हे मला काय होते कळत नाही. त्यावेळी मोनिका मात्र कॉफी एन्जॉय करत असते. तेव्हा सुना सुहानीला समजतं की मोनिकानेच काहीतरी केलंय, म्हणून ती तिला विचारते माझ्या कॉफीमध्ये काय ॲड केलं होतं? त्यावेळी तुला प्रत्येक गोष्टीची घाई असते ना, अगं माझी कॉफी तरी संपू द्यायची ना, असं आता मोनिका तिला हसतच म्हणते. सुहानीसारखी मोनिकाला म्हणत असते की मला वाचव, परंतु मोनिका हसत असते. त्यावेळी सुहानी दाराजवळ जाते आणि कडी उघडण्याचा प्रयत्न करते, परंतु मोनिका तेथे येते.
तिचा हात बाजूला घेऊन जोरात तिला जमिनीवर ढकलून देते. पुढे आता मोनिका तिला म्हणते, तू तुझ्या गुन्ह्याची आणि माझ्या गुन्ह्याची शिक्षासुद्धा मलाच देत होती ना, आता बघ या दोन्हीची शिक्षा मी तुला देणार, थांब हा सुहानी, असं म्हणून आता ती तो बॉन्ड घेते आणि म्हणते की दीड वर्षापूर्वी जनशेत भरधाव वेगाने गाडी चालवत होते आणि एका बाईला उडवलं निर्दयीपणे, कोणतीही मदत न करता मी तशीच पुढे गेले. मी तिला जर वाचवलं असतं, मदत केली असती तर आज ती या जगात असती, परंतु मी ड्रिंक केलं होतं. तेव्हा सुहानीला आता खूप राग आलेला असतो, परंतु ती जीवाच्या आकांताने ओरडत असते की मोनिका मला वाचव प्लीज. पण मोनिका आता पुढे तो बॉन्ड वाचू लागते की मी दोन दिवसानंतर जेव्हा गट्टेवाडीला गेले की त्या बाईचं नक्की काय झालं हे पाहण्यासाठी वॉयलेट हरवल्याची तक्रार त्या पोलीस स्टेशनमध्ये दिली आणि त्या बाईचा शोध घेण्यास सुरुवात केली. पण नंतर पोलिसांकडून मला समजलं की ती बाई या जगातच नाही आहे. मग त्यानंतर मला समजलं की माझ्या हातूनच त्या बाईचा मृत्यू झाला आहे ॲक्सिडेंटमुळे. काही दिवसानंतर मग मला समजलं की ती मल्हारची गर्लफ्रेंड वैदेही होती आणि वैदेहीची जुळी बहीण मंजुळा आता या जगात आहे म्हटल्यावर मल्हार आणि मंजुळा त्याचा शोध घेणारच, वैदेहीला कुणी मारलं म्हणून मी माझं जीवन संपवतीये असं म्हणून मोनिका सर्व पुढे बॉन्ड वाचून दाखवते. त्यावेळी आता सुहानी खूप घाबरते. मोनिकाने तिला पूर्णपणे फसवलेलं असतं. ही गोष्ट जेव्हा तिला समजते तेव्हा तिला तर धक्काच बसतो, परंतु आता सुहानी हसते आणि म्हणते, मोनिका अगं मला माहीत होतं तू असंच काहीतरी करणार, म्हणून मी तुझी चांगल्या प्रकारे सोय करून ठेवली आहे. आता मोनिकाचा चेहरा मोहराच बदलतो. ती विचारते, काय केलंय सुहानी तू? वेळी पुढे सुहानी सांगते, तू वैदेहीला मारला आहे हा पुरावा मी तुझ्याच घरी लपवून ठेवला आहे. आता हे सत्य ऐकताच मोनिकाच्या पायाखालची जमीनच सरकते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये गुडबाय सुहानी असं म्हणून तो कॉफीचा जो मग असतो तो मोनिका टाकून देते. त्यानंतर सुहानी आता बेशुद्ध होऊन पडलेली असते. वेळी आता मल्हार तेथे येतो आणि म्हणतो की आम्हाला माहीत आहे की वैदेहीचा ॲक्सिडेंट कुणी केला आहे, सर्व सत्य समजलं आहे. मल्हार आता दार ठोठावत असतो, परंतु कुणीच दारातून उघडत नाही. ते पाहून मल्हार जोराचा धक्का देतो आणि आतमध्ये येतो. तर समोरचं दृश्य पाहून त्याला खूप मोठा धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.